लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक विभाग तयारीला लागला असून गावोगावी मतदान जनजागृती करण्यात येत आहे. या अनुषंगाने पीरबावडा तालुका फुलंब्री येथील न्यू हायस्कूल आणि हनुमान वस्ती येथील जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी मतदान जनजागृतीबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच महिला मेळाव्यात देखील जनजागृती करण्यात आली आहे. मतदानाच्या हक्कापासून कुणीही वंचित राहू नये यासाठी जालना लोकसभा मतदारसंघातील फुलंब्री विधानसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात रांगोळी आणि भाषण स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. तसेच प्रभात फेरी, व्याख्यान, महिला मेळावे, मतदान जनजागृती गाणी तसेच पथनाट्ये अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असून या कार्यक्रमातून मतदान हे आपले राष्ट्रीय कार्य असल्याचं समजावून सांगत मतदान करणे तसेच मनातून नकारात्मक विचार काढून टाकावे यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. याशिवाय मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी मतदान केंद्रावर पाळणाघर, सहाय्यक कक्ष, मंडप आणि 85 वर्षाच्या वरील मतदान तसेच 85 वर्षाच्या वरील मतदार आणि दिव्यांग मतदार यांना घरपोच मतदान करण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने स्वीप कक्षाद्वारे विशेष करून मागील जालना लोकसभा मतदारसंघात 60 पेक्षा कमी मतदान झालेल्या मतदान केंद्रावर आणि संपूर्ण जालना मतदारसंघामध्ये जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले, प्रवीण फुलारी, जनजागृती कक्षप्रमुख गटविकास अधिकारी क्रांती धसवाडीकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक जगन ढोके आणि देविदास तुपे हे मतदानाबाबत जनजागृती करत आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.